मंत्री धर्मरावबाबा आत्रामांची मुलगी भाग्यश्री अखेर शरद पवारांच्या पक्षात, अहेरीमध्ये रंगणार बाप विरुद्ध लेक सामना. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि मंत्री धर्मरावबाबा आत्राम यांच्या मुलीने दादांना मोठा धक्का दिलाय. भाग्यश्री आत्राम यांनी घड्याळ सोडून शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करून तुतारी फुंकण्याचा निर्णय घेतलाय. आगामी विधानसभा निवडणुकीत त्या रिंगणात उतरण्याचे संकेत मिळत आहेत. आपल्या लेकीने असा निर्णय घेतल्यास तिला आणि तिच्या सासरच्या मंडळींना नदीत फेकून देऊ असा पवित्रा धर्मराव बाबांनी घेतला होता. मात्र भाग्यश्री आत्रामांनी वडिलांच्या भूमिकेला केराची टोपली दाखवत पक्षांतर केलंय. त्यामुळे बाप लेक आमने सामने आले आहेत. तसंच शरद पवार पक्षात प्रवेश करताच भाग्यश्री आत्राम यांनी वडील धर्मराव आत्राम यांना थेट इशारा दिलाय. भाग्यश्री आत्राम म्हणाल्या, निसर्ग कोपला अन्यथा अधिक मोठा कार्यक्रम केला असता. या क्षेत्रात विकास झालेला नाही. कार्यकर्त्यांना पोचण्यासाठी अडचणी आल्या. सुरजागड प्रकल्प उद्योगाने लक्ष घालावे. गाठ माझ्याशी आहे. रस्ते नाही, पूर येतोय, काम करणाऱ्याचे पाय ओढले जात आहेत. या समस्या सुटाव्या यासाठी पक्षप्रवेश केलाय. शासनाकडून आदिवासी विकासाला निधी येतो, तो पूर्ण खर्च होत नाही. आदिवासी प्रकल्पात गर्दी होत नाही. Bureau report, S B N Marathi, Nagpur.